नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. सध्या जे इस्रायल आणि लेबेनॉन ह्या आघाडीवरती मी एक व्हिडिओ केला आणि त्याच्यामध्ये नसरल्ला ठार झाला, त्याची थोडीशी पार्श्वभूमी दिली, त्याचं आणि भारताचं कनेक्शन काय होतं, कसं होतं त्याच्याबद्दल थोडंसं मी बोलले. परंतु हा सगळा जो गाझा मधला जो लढाई आहे किंवा लेबेनॉन मधली लढाई जी आहे ती इस्रायल अशी ताणत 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 का चाललेला आहे हा एक प्रश्न आपल्या डोळ्यासमोर आहे. आणि मग त्याच्यासाठी तुम्हाला थोडंसं मागे जावं लागेल. 2023 मध्ये जेव्हा 7 ऑक्टोबरला हा हल्ला झाला त्याच्यानंतर आता पुण्यापुऱ्या 7 दिवसामध्ये त्या घटनेला 1 वर्ष पूर्ण होणार आहे. आणि मग त्या आधी आपल्या समोरचं जे मोठं आव्हान आहे ते सगळं कसं निपटून टाकण्याच्या इस्रायल मागे लागलेला आहे याच्यावरती सुद्धा मी तेव्हा बोललेली होते. प्रश्न असा येतो की ही सगळी इस्रायलनी जी लढाई चालू ठेवलेली आहे त्याच्यामध्ये म्हणजे व्यासपीठावर येऊन बोलताना अमेरिकेचे डेमोक्रॅट नेते जे आहेत ते ठामपणे आपण इस्रायलच्या मागे आहोत म्हणून सांगतात, परंतु प्रत्यक्ष बैठका जेव्हा होतात तेव्हा मात्र ते इस्रायलवरती असह्य दडपण आणत असतात. आपण दिलेला जो दारुगोळा आहे किंवा इतर तंत्रज्ञान आहे ते कुठे वापरा, कसं वापरा, त्याच्यावरती किती प्रकारची बंधनं ते इस्रायलवरती घालत असतात, या गोष्टी बाहेर येत नसतात. परंतु त्यांनी इस्रायलवरती अनेक प्रकारचे चाप लावण्याचा प्रयत्न केलेला आहे. ते प्रत्येक वेळी सांगतात की आम्ही जातो आणि तिथे शांतता प्रस्थापित व्हावी म्हणून वाटाघाटी करतो आहोत, दोन्ही पक्षांनी एकत्र यावं आणि ह्याच्यामधून काहीतरी तोडगा काढावा म्हणून प्रयत्न करतो आहोत, अशा नुसते एक गोष्ट आपल्याला सांगितली जाते. दोन्ही प्रश्न असा आहे की डेमोक्रॅट पक्ष सत्तेमध्ये आहेत, त्याच्यामुळे जर का काही कारवाई करायची झालीच तर ती त्यांच्या हातामध्ये आहे. आज रिपब्लिकन पक्षाच्या हातामध्ये अशी कारवाई नाहीये. डोनाल्ड ट्रम्प असतील किंवा रिपब्लिकन पक्ष असेल, पहिल्यापासून इस्रायलच्या ठामपणे मागे उभे राहिलेले आहेत आणि आज सुद्धा मागे उभे राहिलेले आहेत. तिथे समझोता व्हावा, तोडगा निघावा, युद्ध संपावं म्हणून प्रयत्नशील जर कोणी असतील तर ते डेमोक्रॅट्स आहेत. आणि त्यांच्या दोन प्रकारची अडचण झालेली आहे. सगळा जो एक मदतीचा ओघ म्हणतात तो त्यांना मध्य पूर्वेकडे वळवावा लागल्यामुळे युक्रेनकडे त्यांचं तेवढंसं लक्ष राहिलेलं नाहीये आणि त्याचा फायदा थोडाफार रशिया उचलताना दिसतोय. तिथे सुद्धा आपण शांतता प्रस्थापित करावी म्हणून प्रयत्न चालू आहेत. त्याच्यामधल्या ज्या काही गोष्टी आहेत त्याच्यावरती सुद्धा मी एक वेगळा व्हिडिओ जरूर करीन.
हे सगळं करत असताना तुमच्या लक्षात येईल की डेमोक्रॅट पक्ष इतका डेस्परेट का झालेला आहे. ह्याचं कारण असं की अमेरिकेमध्ये आजच्या घडीला खूप मोठ्या प्रमाणावर मुस्लिम मतदार आहेत. जसं आपण म्हणतो की भारतीय मतदार अगदी 1%, 1.5%, 2% असले तरी सुद्धा त्यांच्या मताला किंमत असते. आणि म्हणून इथून गेल्या पाळीला म्हणजे 2020 ची निवडणूक झाली त्यावेळेला नरेंद्र मोदी तिथे गेले होते, त्यावेळेला ज्या घोषणा निघाल्या अब की बार ट्रम्प सरकार, म्हणजे जसं इथे आपण अब की बार मोदी सरकार किंवा अटल सरकार म्हणायचो, त्याच धर्तीवरती अमेरिकेमध्ये घोषणा दिल्या गेलेल्या तुम्हाला आठवत असतील. आणि भारतीय मतदार जो आहे त्याच्या मनावरची मोदींची जी मोहिनी आहे तिचा उपयोग रिपब्लिकन पक्षाला व्हावा म्हणून तिथे जसे प्रयत्न केले जातात तसेच प्रयत्न हे दुसऱ्या बाजूने होणार नाहीत असं नसतं. या वेळेला मोदींनी अशा प्रकारे कमला हॅरिस असतील किंवा ट्रम्प असतील यांना व्यक्तिगतरित्या भेटायचं टाळलं. दोन गोष्टी आहेत. एक म्हणजे कमला हॅरिस या व्हाईस प्रेसिडेंट आहेत आणि त्या उमेदवार सुद्धा आहेत, त्यांनी काही विशेष उत्सुकता दाखवलेली तुम्हाला दिसणार नाही. डोनाल्ड ट्रम्प यांनी इच्छा व्यक्त केली, मग नंतर ते म्हणाले नाही तसं झालं नाही वगैरे वगैरे, पण ट्रम्प हे उमेदवार आहेत, ते आजच्या घडीला कुठल्याही अधिकृत पदावरती नाहीत. भारताचा पंतप्रधान जेव्हा अमेरिकेत जातो तेव्हा त्या पदावरच्या व्यक्तींनी कोणाला भेटावं ह्याचे काही रीतरिवाज असतात, त्याच्यानुसार ते प्रोटोकॉलमध्ये जमलं असं म्हणजे बंधन असं काहीच नसतं, परंतु एक पदाचा महिमा असतो आणि तो महिमा राखावा लागतो. तेव्हा मोदी ट्रम्पना जरूर भेटले नसतील, परंतु त्यांनी ज्या दोन सभा घेतल्या त्या अतिशय महत्वाच्या सभा आहेत आणि त्याच्यात ते जे काही बोलले त्याचा अर्थ जो आहे तो भारतीयांना नेमका कळतो, याच्यावरती माझी ठाम अगदी खात्री आहे. मुस्लिम प्रजा जी मी म्हटलं अमेरिकेमधली ती वेगवेगळ्या ठिकाणाहून तिथे पोचलेली आहे, परंतु तिथे पाकिस्तानी असतील, बांगलादेशी असतील किंवा अन्य ठिकाणचे जे मुस्लिम आहेत त्या मतदाराची धारणा करायची, मनधरणी करायची, तर त्याच्यासाठी डेमोक्रॅटिक पक्षाला आज गयावया कराव्या लागत आहेत. कारण त्यांचा सुद्धा जो काही 1%, 2%, मला नेमका टक्केवारी माहित नाही, पण जी काही मतं आहेत ती अतिशय त्यांच्यासाठी महत्वाची झालेली आहेत. आणि म्हणून जगभर कुठेही जिथे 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 मुस्लिम प्रश्न असेल तिथे तिथे डेमोक्रॅटिक पक्षाचे स्टेट डिपार्टमेंट मधले अधिकारी जे आहेत ते कसे कार्यान्वित झालेले तुम्हाला दिसतील, लक्षात येईल. बांगलादेशामधली जी कारवाई आहे ती अशाच प्रकारची तुष्टीकरणाची कारवाई आहे असं आपण म्हणू शकतो. अन्यथा अध्यक्षीय निवडणुकीच्या आधी एवढं मोठं पाऊल आणि एवढं मोठं ऑपरेशन पार करायची गरजच नव्हती हे आपल्या लक्षात येईल. सत्तेवर आल्यानंतर इराणला इराणचे जे पूर्वीचे शहा होते त्यांचे काही बिलियन डॉलर्स जे गोठवून ठेवलेले होते तो पैसा इराणला वापरता यावा म्हणून परवानगी देणारं हेच डेमोक्रॅट सरकार होतं. आणि त्यांनी त्यांच्यावरचे काही सँक्शन सुद्धा शिथिल केल्यानंतर इराण पुन्हा एकदा आक्रमक झालेला आपण बघितलेला आहे. तेव्हा या सगळ्या गोष्टी घडत असतानाच भारतामधून पाकिस्तानी आणि बांगलादेशी जसे गेलेले आहेत तसे भारतीय मुस्लिम पण गेलेले आहेत. तेव्हा त्यांची मनधरणी सुद्धा करण्यासाठी त्यांना कोणीतरी लागतो. जुलै महिन्यामध्ये अशा बातम्या आलेल्या होत्या की कमला हॅरिस यांनी राहुल गांधींना फोन केला, त्यांची फोनवर बातचीत झाली. मग नंतर अर्थातच रीतिरिवाजाप्रमाणे ते नाकारलं गेलं, छे छे असा काही फोन लावला गेलाच नाही म्हणून उपाध्यक्ष राष्ट्राध्यक्ष पदाच्या त्यांच्या ऑफिसमधून सांगितलं गेलं की आम्ही असा काही फोन लावलेला नाही म्हणून. पण तुम्ही बघाल मित्रांनो की राहुल गांधी यांनी सुद्धा असा दौरा आखला आणि तो बरोबर मोदी यांच्या दौऱ्याच्या साधारण आठवडाभर आधी आखलेला आपल्याला दिसून आला. ह्या दौऱ्यामध्ये राहुल गांधी वेगवेगळ्या विद्यापीठांमध्ये आणि अन्यत्र फिरले, काही लोकांना भेटले, ह्या सगळ्या वरती आपण बोललेले आहोत. पण याच्यामध्ये त्या त्या कार्यक्रमांना अत्यंत ठळक हजेरी जी होती ती पाकिस्तानी नागरिकांची होती, बांगलादेशी नागरिकांची होती आणि मुस्लिमांची होती, हे आपल्याला विसरता येत नाही. जुलैमध्ये जेव्हा कमला हॅरिसनी सांगितलं तेव्हा ते इम्रान खान आहेत ना, त्यांचे टेलर बहुतेक भाव वधारलेला दिसतो त्यांचा. म्हणजे आता ते इम्रान खानला कसं तो ड्रेस असा व्यवस्थित त्यांचा तो त्यांची अजखन आणि तो पांढरा आहे वगैरे सदरा असा कसा ते व्यवस्थित शिवून द्यायचे, तसाच्या तसा बरोबर राहुल गांधींना शिवून दिलेला दिसतो. म्हणजे एरवी जेव्हा राहुल गांधी आहेत ना गेल्या 2-4 वर्षामधलं तुम्ही बघितलं असेल, त्यांची जी सगळी विचार म्हणजे वेशभूषा जी आहे ती कोणासारखी होती, तर ती युक्रेनच्या झेलेन्स्की सारखी होती. म्हणजे टी शर्ट घालायचा, एकदम आपण तरुण वर्गाशी जवळीक साधणारा नेता अशी एक इमेज तयार व्हावी अशा पद्धतीने ते टी शर्ट आणि हे वगैरे असे ते शूज आणि त्याच्यामध्ये फिरताना आपल्याला दिसले सगळे जनतेमध्ये इकडे जात आहेत तिकडे जात आहेत, कुठल्या कुठल्या यात्रा वगैरे सगळ्या झाल्या. त्याच्यामध्ये हा एक चेहरा त्यांनी अडॉप्ट केलेला होता. आता मधूनच अमेरिकेमध्ये जाताना त्यांना इम्रान खानचा ड्रेस कोणी शिवून दिला मला काही कळत नाही ऍक्च्युली. आणि मग हा सगळा जो धागा आहे तो धागा मी ओढत गेले की ज्या पद्धतीमध्ये डेमोक्रॅट्स डेस्परेट दिसतात आणि मग त्यांच्यासाठी मुस्लिम मतं ही अत्यंत महत्वाची आहेत. हे अगदी आताच नाही, राहुल गांधी त्या वेशामध्ये तिथे गेले आणि त्या जनतेशी बोलले. तिथे एक तुम्ही बघितलं असेल वर्तमानपत्रामध्ये बातमी सुद्धा आली होती आणि ती अमेरिकनांनी छापलेली बातमी होती की हे राहुल गांधी कुठून आलेत नेमके, भारतातून आलेत की पाकिस्तानातून आलेत, ते बाजू कोणाची मांडतात, भारताची मांडतायत का पाकिस्तानची मांडतायत. इतका संशय निर्माण व्हावा अशा पद्धतीची वक्तव्य राहुल गांधींनी अमेरिकेमध्ये जाऊन केली. आहे की नाही गंमत? आता एवढ्यावरतीच थांबत नाही. आपल्याला माहिती आहे की त्यांना भेटणाऱ्यांमध्ये कोण होत्या? इल्हान उमर होत्या. या इल्हान उमर कोण? या कट्टर भारतद्वेष्ट्या, आणि त्यांनी पाकव्याप्त काश्मीराला भेट दिली आणि तिथून काय काय वक्तव्य केली होती की काश्मीर कसा मुक्त व्हायला पाहिजे म्हणून, तो भारताच्या कह्यामध्ये असता कामा नये, कचाट्यातून त्याला सोडवला पाहिजे. त्या पाकव्याप्त काश्मीरमध्ये डोनाल्ड लू जातात, इतर अनेक पाकिस्तानचे राजदूत आहेत ते जाऊन बसतात. व्हिक्टोरिया न्यूलंड इकडे तिकडे त्यांच्या भेटी तर चालूच असतात. इथे बांगलादेशामध्ये काय झालं आपण बघतो आहोत, ते तिकडे जाऊन बसले युनोच्या सभेसाठी म्हणून. मोहम्मद युनुस त्यांना तात्पुरते काहीतरी सल्लागार म्हणून नेमलेले आहेत, नेमकं पद सुद्धा माहिती नाही. आणि मग ते म्हणे मोदींना भेटणार होते. अहो पण तुम्ही तर तात्पुरते आहात, मोदी पंतप्रधान आहेत, तेव्हा ते आपल्या पदाचा विचार करून तुम्हाला भेटणार का नाही हे ठरत असतं. मोदींनी हसीनांना भेटणं वेगळी गोष्ट आहे, त्या अजूनही कायदेशीररित्या त्यांच्याच पंतप्रधान आहेत. कोणीही आजपर्यंत संसद बरखास्त केलेली नाही आणि संसदेमधली अवामी लीगचं जे बहुमत आहे ते सुद्धा गेलेलं आहे, अशाही कुठे बातम्या आलेल्या नाहीयेत. तेव्हा शेख हसीनांच्या मागे बहुमतांनी तिथले खासदार उभे आहेत आणि त्यांच्या जोरावरती ज्या त्या पंतप्रधान झाल्या होत्या तो जो बेस आहे तो अजूनही कायम आहे. असो, पण ह्या सगळ्या भानगडीमध्ये मी सांगितलं त्याप्रमाणे भारतीय मुस्लिम असतील, पाकिस्तानी मुस्लिम असतील, बांगलादेश मुस्लिम असतील, यांचं मन रिझवण्यासाठी, मुस्लिम तुष्टीकरणासाठी म्हणून राहुल गांधी तिकडे आपली तलवार फिरवून आले. राहुल गांधींना तिथे नेण्याचं कारण हे तिथल्या भारतीय जनतेवरती त्यांची छाप पडणार नाही हे यांना आधीच माहिती आहे. त्या अमेरिकनांना ज्यांनी त्यांना नेलं, त्यांनी कोणासाठी नेलं तर त्या मुस्लिम प्रजेसाठी नेलेलं होतं, हिंदू प्रजेसाठी अजिबात नेलेलं नव्हतं. का ज्या वेळेला सगळा राजकारणाचा विचार आपण करतो त्यावेळेला इस्रायलला जे यश मिळालेलं आहे लेबेनॉनमध्ये त्याच्यावरती पुन्हा एकदा शंकेची पाल चुकचुकते मित्रांनो, चुकचुकते. याचं कारण असं की जितकी इस्रायलचं कसं तंत्रज्ञानाच्या दृष्टीने ते अत्यंत पुढारलेले आहेत आणि त्यांचा कोणी हात धरू शकत नाही असं जरी आपण म्हटलं तरी देखील ज्या पद्धतीने ती स्फोटकं त्या विशिष्ट बॅच मध्ये पेजरच्या टाकली गेली, मग तेच पेजर बरोबर त्या लोकांपर्यंत पोहोचले आणि त्याचे एकाच दिवशी सगळ्यांचे स्फोट झाले, दुसऱ्या दिवशी वॉकी टॉकी, आणि इतर इक्विपमेंट्समध्ये सुद्धा उपकरणं जे आहेत त्याच्यात स्फोट व्हावेत. आणि त्यानंतर सर्वात महत्वाचं म्हणजे नसरल्लाचा एक्झॅक्ट मागोवा कोणी घेतला आणि ती खबर जी आहे ती इस्रायलला खरोखरच कोणी दिली, हे प्रश्न आहेत. आणि त्याच्याबाबत इस्रायलकडे हे सगळं नाही असं नाही, परंतु असं म्हटलं जातं की नसरल्ला यांच्या ज्या हालचाली आहेत त्या इतक्या गुप्त असायच्या, इतक्या गुप्त होत्या की त्या केवळ एक किंवा दोन लोकांना माहिती असायचं की तो कुठे जाणार आहे किंवा कुठे पोचलाय किंवा काय असेल ते. आणि ही जी एक दोन मंडळी जी होती ती मंडळी ही फक्त इराणशी आपण ज्याला म्हणतो लायझॉन करणारी मंडळी होती. आणि मग अनेक बातम्या छापल्या गेल्या. ल पॅरिसियन नावाचं जे एक वर्तमानपत्र आहे फ्रेंच, त्यांनी छापलं की नसरल्ला कुठे आहे याची बित्तमबातमी इराणकडे होती आणि इराणमध्ये बसलेल्या गुप्तहेरांनी मोसादला ते कळवलं की नसरल्ला अमुक ठिकाणी येणार आहे. नसरल्ला आला, तिथे पोचला, बैठकीला वरिष्ठ नेते होते, त्याला सुरुवात करल्या 5 मिनिटांमध्ये तो स्फोट झाला. हे सगळं कोऑर्डिनेशन आहे. त्याचा स्पीड असेल किंवा त्याची अचूकता असेल आणि त्याचा सोर्स, उगम, या सगळ्या गोष्टी ह्या बुचकळ्यात पडणाऱ्या आहेत. हे केवळ इस्रायलचं काम आहे असं नाही, हे केवळ इस्रायलचं काम असं नाही, त्याच्या मागे इतरही काही गुप्तहेर संस्था असू शकतात. आणि अर्थातच त्याचा सर्वात मोठा रोख जो आहे तो डेमोक्रॅट पक्षाकडे आज जातो. कारण कुठूनही इस्रायलनी गाझामध्ये जी कारवाई सुरू केली आहे, लेबेनॉनमध्ये जी कारवाई सुरू केलेली आहे, हमासला झोडपून काढायचं, हिजबुल्लाला झोडपून काढायचं आणि त्यांचा पूर्ण नायनाट करून घ्यायचा, ही जी कारवाई चाललेली आहे ती कुठल्याही प्रकारे थांबणं अत्यावश्यक आहे. ते थांबलं नाही तर अर्थातच डेमोक्रॅट पक्षालाही भीती बसलेली आहे की इथली मुस्लिम प्रजा जी आहे ती आपल्याला मत देणार नाही, कारण तो संघर्ष थांबवण्यामध्ये आपल्याला यश आलेलं नाहीये. आता ही जर का वस्तुस्थिती असेल तर मग विचार करावा लागतो की नसरल्लाचा ठावा ठिकाणा नेमका कोणी दिला आणि त्याच्या मागे खुद्द अमेरिकाच नाही ना, अमेरिका म्हणजे कमला हॅरिस प्रशासन, कमला हॅरिस प्रशासन म्हणजेच CIA. ही बातमी जर का त्या उगमापासून आलेली असेल तर मग ह्या आता सगळ्या गोष्टींचा उलगडा व्हायला लागतो. आतापर्यंत काय राहुल गांधींची भेट जाऊ आता 3 आठवडे होऊन गेले, तेव्हा का नाही आपल्या लक्षात आलं की राहुल गांधी हे बरोबर इम्रान खान सारखा वेश करून तिकडे गेले? ते डोनाल्ड लू तर येतच होते, व्हिक्टोरिया न्यूलंडचा उद्योग चालूच होता, पाकिस्तानातल्या कारवाया आपण बघितल्या, उमर इलान भेटली, हे सगळ्यांनी ह्या ज्या बातम्या आहेत त्या आपण आता बधीर झालोय, त्याच्याने आपल्या मनामध्ये काही वेगळे तरंग येत नाहीत. पण ज्या वेळेला नसरल्लाचा इतका सुगावा, म्हणजे असं सांगितलं जातं, मी म्हटलं त्याप्रमाणे की त्याच्या हालचालींची माहिती कोणाकडेही नसायची, अगदी हाताच्या बोटावर मोजतील अशा लोकांना काही गोष्टी माहिती असतात आणि त्या जर का इस्रायलपर्यंत पोहोचत असतील तर त्यांचे केवळ त्यांचे हेर तिथे आहेत असं आपल्याला गृहीत धरता येणार नाही. ही एक शंका आहे आणि ही शंका जी आहे तिला दुजोरा हा काही दिवसामध्ये जरूर मिळेल, कारण जी पार्टी त्याच्याशी संबंधित असते ती त्याच्यामधून अर्थ काढते आणि त्या बातम्या ज्या आहेत त्या बाहेर यायला, हे समजा आता उदाहरणार्थ डेमोक्रॅट्सच्या आशीर्वादाने घडलेलं असेल तर रिपब्लिकन स्वस्त बसतील का? ते कुठून ना कुठून तरी या बातम्या बाहेर येतात. अमेरिकन माध्यमांमध्ये जरूर पकड आहे, परंतु आज ट्विटरमुळे इलॉन मस्कनी जे एक व्यासपीठ उघडं करून दिलेलं आहे त्याच्यामध्ये अशा प्रकारच्या शंका व्यक्त व्हायला सुरुवात झालेली आहे. आणि मग अशा ज्या वेळेला शंका व्यक्त होतात त्यावेळेला मात्र त्याचे तपशील बाहेर यायला लागतात आणि तिथून आपल्या संशयाला पुष्टी मिळत जाते. मित्रांनो धन्यवाद. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत कायम राहू द्या. नमस्कार.